नमस्कार, आपण पाहत आहात वास्तवनामा. वास्तवनामामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. सरकारी काम आणि सहा महिने थांब. अवकाळी पर्जन्यवृष्टीच्या आघातामुळे उद्ध्वस्त झालेल्या घराचा पंचनामा होऊन चार महिने झाले तरी वयोवृद्ध चव्हाण दाम्पत्य नुकसान भरपाईपासून अजूनही वंचितच. महसूल विभागाच्या हलगर्जीपणाचा कळस. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय श्री शंभूराज देसाई साहेब यांनी महसूल विभागाकडे लक्ष द्यावे ही कुटुंबियांची विनंती. कारण या विभागाशी संबंधित अशा प्रकारे बेजबाबदारपणे दुर्लक्षित असणारी अनेक प्रकरणे असण्याची शक्यता. कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी येथील बाबासो चव्हाण व शालन चव्हाण या वयोवृद्ध दाम्पत्यांच्या जनावरांच्या शेडवरील पत्रा उन्हाळ्यातील अवकाळी पावसामुळे उडून गेला होता. विटा पडल्या होत्या, खांब कोसळले होते. महसूल विभागाने रितसर पंचनामा देखील केला होता. बाबासो चव्हाण यांनी सर्व कागदोपत्री आवश्यक त्या बाबी पूर्ण करून सुद्धा चार महिने होऊन गेले तरी आज अखेरपर्यंत या चव्हाण दाम्पत्यास कसलीही मदत न झाल्याने हे चव्हाण दाम्पत्य नुकसान भरपाईपासून वंचितच आहे. चला तर मग पाहूयात नेमकं काय आहे हे प्रकरण.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत कळंत्रवाडी येथील चव्हाण कुटुंबियांची एक समस्या जाणून घ्यायला. हे दोघेही वयोवृद्ध दाम्पत्य आहे, शेतामध्ये राहतात, अतिशय प्रतिकूल परिस्थितीत राहतात. यंदा उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये जो अवकाळी पाऊस झाला आणि त्या पावसाने यांचं पूर्ण शेडचं छप्पर उडून गेलं, विटा ढासळल्या, पत्रा निघून गेला, डाम कोसळले आणि त्यामुळे दोन जनावरं उघड्यावरती पडली. मग पुढं करायचं काय म्हणून त्यांनी त्या जनावरांची विक्री केली, त्यामुळं पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. तर एप्रिलमध्ये शेड ढासळल्यानंतर त्यांनी तलाट्यांना कळवलं, तलाटे आले, पंचनामा झाला, नंतर कागदपत्रांचे सोपस्कारही या चव्हाण यांनी पूर्ण केले. परंतु आज जवळपास चार महिने झाले तरीही चव्हाण कुटुंबीय नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे म्हणतात ना, सरकारी काम आणि सहा महिने थांब, या म्हणीचा प्रत्यय मला चव्हाण कुटुंबियांच्या या उदाहरणाकडे पाहिल्यानंतर येतो. आम्ही नेहमी सत्य जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केलाय, आमचं ते कामच आहे, कारण आम्ही मांडतो सत्य चव्हाट्यावर. तर आज नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया बाबासाहेब चव्हाण यांच्या तोंडून. तर नेमकं काय प्रकरण आहे सांगा, तुम्ही थोडं सांगा लोकांना.
नमस्कार साहेब, मी इथं शेतात राहतो आणि माझं शेड शेतातच बांधलेलं आहे आणि अवकाळी पावसामध्ये शेड पत्र्याने उडलं बिडलं सगळं, खांब बिंब तुटले, इटा बिटा पडल्या, सगळं पडलं. आणि त्यावेळेला तलाठी साहेब आले, त्यांनी पंचनामा वगैरे केला, फोटो वगैरे काढले, सगळं केलं आणि ते सगळं कागदपत्र मी त्यांना पुर पुरवली. पण आता न विलाजास पुन्हा जनावर कुठं बांधायची म्हणताना ती जनावर विकून टाकली आणि दोघं बी आम्ही वयस्कर आहे, आमची म्हणजे जनावर ठेवून काय इथं बांधताय ना, मग विकून टाकले. आमची परिस्थिती तशी नसल्यामुळं आम्ही आता अं, काय करावं मध्ये जनावर विकले म्हणून आमचे चार महिने झाले आम्हाला ती भरपाई मिळाली नाही. याच्यावर तुम्ही काहीतरी विनंतीने लवकर भरपाई द्यावी.
पहा मित्रांनो, आज चार महिने झाले, वृद्ध दाम्पत्य आहे, अपंग आहेत, त्यांचं शेड ढासळलं, पंचनामा झाला, कागदोपत्री सोपस्कार पार पडले, तरी देखील अजूनही हे चव्हाण दाम्पत्य नुकसान भरपाईपासून वंचित आहे. तरी प्रशासनास माझी विनम्र विनंती आहे की लवकरात लवकर चव्हाण कुटुंबियांना नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा आणि त्यांची या वनवासातून सुटका करावी, एवढीच प्रशासनाकडे माझी विनंती आहे. धन्यवाद.